नमस्कार शेतकरी मित्रांनो, MahaDBT मार्फत नवीन विहीर योजना याबाबत आपण ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा याबाबत माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगल क्रोमवर जाऊन MahaDBT farmer असं सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन शेतकऱ्याचा जो फार्मर I D बनवण्यात आलेला आहे, जो ॲग्रीस्टॅकद्वारे बनवण्यात आलेला आहे, तो टाकून ओ टी पी मागवा या बटनावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी प्राप्त झाल्यावर हा ओ टी पी आपण प्रविष्ट करून आपण लॉग इन झाल्यानंतर डॅशबोर्डवर आपल्याला या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती प्राप्त होईल. ती म्हणजे अशी, प्रोफाईलमध्ये आपलं बेसिक माहिती जसं की आपल्याला स्क्रीनवर दिसेल. थोडंसं सर्व्हर डाऊन असल्याकारणानं हा ओ टी पी वेळ लागू शकतो. वैयक्तिक माहिती आपल्याला या प्रकारे डॅशबोर्डवर दिसेल. त्यावर आपलं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर याची नोंद आपल्याला दिसेल. ही आधारमार्फत आलेली माहिती राहील मित्रांनो. आपल्याला या नंतरची पायरी म्हणजे आपली जात आणि अपंगत्व. आपली जात जी आहे एस सी एस टी यापैकी आपण नोंद घ्या करायची आहे आणि त्यासोबत जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट ही यामध्ये अपलोड करावायची आहे. त्याची साईज ही एक एम बीपेक्षा जास्त न नसायला पाहिजे. आणि ॲग्रीस्टॅटद्वारे आपण जी माहिती भरलेली होती, ज्यात फार्मर I D तयार झालेली होती, त्याप्रमाणे आपला शेतीचा तपशील हा दिसून येईल. त्यानंतरची पायरी म्हणजे क्रॉप डिटेल्स म्हणजे पिकाचा तपशील हा आपला ड्रॉपडाऊन येईल. त्यानंतर आपल्याला सिंचन साधने ज्या प्रकारची सुविधा घ्यायची आहे, सिंचन साधनेमध्ये ठिबक सिंचन, स्प्रिंकलर अशा विशेष बाबी आहेत, त्या आपण याद्वारे पाहू शकतो आणि अर्ज करू शकतो. आपल्याला नवीन विहीर बांधकाम करावयाचे असल्यास आपण परत परत घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक करायचं. यामार्फत अनुसूचित जाती जमातीकरिता योजना यामध्ये आपल्याला नवीन विहिरीसाठी अर्ज करता येईल. यामध्ये जुनी विहीर दुरुस्ती आणि इतर बाबीही विशेष राखीव आहेत. यामध्ये पहिल्यांदा आपण मुख्य घटक निवडायचा. त्यामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी शेतकऱ्यांसाठी विशेष योजना हा ही बाब निवडायची आहे मुख्य घटकात. त्यानंतर बाबीमध्ये नवीन विहिरीचे बांधकाम असे नोंद करायचे आहे. त्यानंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत लाभ घेतला आहे का नाही करायचा आहे. तीन अपत्य आहेत का याबाबत नोंद द्यायची आहे आणि माहिती जतन करायची आहे. माहिती जतन केल्यानंतर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्याला असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये अर्ज पहा यावर क्लिक करायचं आहे. आत आपल्याला नवीन विहिरीचे बांधकाम असं अर्जात दिसून येईल. त्यानंतर अटी शर्ती मान्य करून पे पे फॉर अप्लिकेशन म्हणजे आपल्याला तेवीस रुपये साठ पैसे जो चलान आहे तो आपल्याला भरावायचा आहे. हा चलान ऑनलाईन पद्धतीनेच म्हणजेच गुगल पे, फोनपे इतर कोणत्याही ऑनलाईन प्रणालीद्वारे आपण भरू शकतो. इतर विशेष माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सध्या सर्व्हरमध्ये थोडासा प्रॉब्लेम असल्याकारणानं माहिती जतन होत नाही आणि आपली माहिती जतन झालेली आहे, पण परंतु शुल्क भरला गेला नसल्याने हा अर्ज तसाच पेंडिंगमध्ये आहे.